शरीरात एक जैविक घड्याळ म्हणजे बायोलॉजिकल क्लॉक सतत काम करत असतं. या घड्याळानुसार सूर्योदयाच्या वेळेवर उठणं, जोपर्यंत शरीरात पाचकस्राव चांगल्या प्रकारे आहेत, अन्नपचनासाठी ते तयार आहेत त्यावेळेपर्यंत जेवणं आणि नैसर्गिक उजेड ज्या वेळेला संपून जातो, अंधार पडायला लागतो त्या वेळेला झोपणं, या गोष्टी आपण केल्या तर शरीरातलं हार्मोन्सचं सायकल व्यवस्थित राहतं. शरीरातले हार्मोन्स नॉर्मल ठेवण्यासाठी शरीरात असणारं सर्कॅडियन रिधम व्यवस्थित ठेवायला हवं असं आधुनिक शास्त्रसुद्धा सांगतं. आणि हा रिधम व्यवस्थित ठेवण्यासाठी जेवणं, झोपणं, उठणं या गोष्टी ठराविक वेळी अर्थातच बायोलॉजिकल क्लॉक लक्षात घेऊन करायला हव्या. या गोष्टी जर वेळेवर नाही झाल्या तर शरीराचं ताळतंत्र बिघडतं. थायरॉईड, इन्सुलिन, अन्नपचन करणारे पाचकस्राव, इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉनपासून शरीराची स्ट्रेस लेवल मॅनेज करणारे, इम्युनिटी लेवल ठरवणारे डोपामिन, ऑक्सिटोसिन, सिरोटोनिन हे हार्मोन्स कमी जास्त व्हायला लागतात आणि लवकर कंट्रोलमध्ये न येणारे हार्मोनल इश्यूज, PCOD, hyperthyroidism किंवा डायबेटीससारखे आजार होऊ लागतात. स्त्राव मग ते कोणतेही असोत, पाचक स्त्राव असोत वा हार्मोन्स असोत, योग्य वेळी योग्य प्रमाणात सिक्रेट होणं आणि त्यांचा प्रभाव योग्य वेळेला दिसणं हे काम वाताच्या कामाशी तंतोतंत साम्य दाखवतं. म्हणूनच वात नॉर्मल ठेवायचं असेल तर बायोलॉजिकल क्लॉक नॉर्मल ठेवायला हवं आणि त्यासाठीच रात्रीचं जागरण टाळायला हवं.